जय हिंद मित्रांनो, सर्वात पहिले तुम्हा सर्वांना पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये मी सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आज मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये हे दाखवणार आहे की बघा, मी ज्या ठिकाणी काम करतो तिथं प्रत्येक त्योहार हा एवढाच आनंदाने साजरा केला जातो, तो तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार. तर बघूया आजचा आपला हा पूर्ण पंधरा ऑगस्टचा कार्यक्रम कशा प्रकारे आम्ही साजरा करतोय. तर श्रीमान, आपको अटंबा युनिव्हर्सिटी की तरफ से निमंत्रित किया जाता है ध्वजारोहण के लिए. तर मित्रांनो, मी ज्या टीममध्ये काम करतो तुम्हाला माझ्या त्या टीमचं मी इंट्रोडक्शन करून देतोय. तर तुम्ही बघू शकता, ही माझी टीम आहे. सर्व हॅलो करा. आम्ही पूर्ण टीम वर्क इथं काम करतोय.
My name is Pavitra.
दोन बोला, काय बोलायचं तुम्हाला तर?
माझं नाव वर्षा आहे. तुमच्या सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बहुत बढिया,
माझं नाव पवित्रा आहे. तुम्हाला सगळ्यांना पंधरा ऑगस्टच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
माझं नाव वैशाली आहे. आपल्या सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बहुत बढिया.
तर्फे तुमच्या सगळ्यांना पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या खूप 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 भरपूर अशा शुभेच्छा.
तर मित्रांनो, हा माझा खूप जिवलग मित्र आहेत माझे हे, आणि ह्यांचा आज बघा पंधरा ऑगस्टच्या दिवशी वाढदिवस आहे. तर माझ्याकडनं त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता सध्याच ध्वजारोहणाचा कार्यक्रम पूर्ण झालेला आहे, तुम्ही बघू शकता याच्यामध्ये. मित्रांनो, आज बघा कंपनीमध्ये अशा पद्धतीचं गिफ्ट आणि पुष्प देऊन आमचा सर्वांचा सत्कार केलेला आहे.
मी मी
आमचा सर्वांचा सत्कार केलेला आहे इथं आणि खूप सर्वच टीमला दिलेलं आहे गुलाबाचं फूल आणि गिफ्ट दिलेलं आहे.
मला गुलाबाचं फुल दिलेलं आहे.
हे बघा, आमचे टीम लीडर प्रदीप सर आणि सुनील सर हे आमचे सुपरवायझर आहेत.
आणि मी पवित्रा मॅडम आहे, लेडी गार्ड.
आणि मी वर्षा मॅडम आहे, यांच्या सगळ्यांचे अध्यक्ष.
बर.
आणि मी रोहित चौधरी यांचा परम मित्र.
हा, आमच्या टीमच्या सगळ्या अध्यक्ष.
हो, इकडे इकडे हे पवित्र मॅडम आहेत, त्यांचं टीम मध्ये काय महत्व नाही आज त्या नसल्या तरी पण आहे म्हणलं.
बरं झालं.
कोणाला काही बोलायचं आहे का? थोडा हात वगैरे दाखवा थोडा याच्यात. आले का पूर्ण टीम आपली?
हाय.
हा चला.
ओ, नाव कोणाचं घ्यायचं? नाव कोणाचं घ्यायचं?
दोन टाकले नाव तिथं.
हॅपी बर्थडे दोनो सर, हॅपी बर्थडे दोनो sir.
Happy birthday to you, happy birthday, happy birthday to you.
Happy birthday. या या या.
हा हा हा.
थोडा थोडाच घ्या त्याच्यातला. हा.
फक्त धरून.
धरून ठेवा, धरून ठेवा फक्त.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, याच्यामध्ये जे आमचे सुपरवायझर आहेत, एक दिवस असा पण असतो की ते आमच्यासोबत खूप फ्रेंडली असतात. पूर्ण सर्व विसरून एकदम मित्रासारखे ते आमच्यासोबत कुठले कार्यक्रम शेअर करतात. फोटो.
फोटो काढ, व्हिडिओ फोटो ना.
तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही आमची टीम? बघा, अशा पद्धतीने आम्ही प्रत्येक व्यक्तीचा बर्थडे साजरा करतो.
Happy birthday.
हा, अरे बापरे, लय भारी.
तुम्ही कुठे? तुमचा चेहरा दाखवा ना.
हा, मग काय.
बघायचंय.
आता ज्या सरांनी हा केक लावलाय बघा, ते ड्युटीमध्ये खूप कडक आहेत, पण बघा आता कसे विसरून ते आमच्याशी मस्त एन्जॉयमेंटमध्ये राहत आहेत. तर मित्रांनो, आजचा जो पंधरा ऑगस्टचा हा ब्लॉग आहे तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. असंच आम्ही डेली तुमच्याकडं ब्लॉग अपलोड करू राहू. तर भेटूया मित्रांनो पुढच्या ब्लॉगमध्ये. परत एकदा तुम्हाला पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
हे बघा, माझी ताई कशी नाचते, हा?
जय हिंद मित्रांनो.
बस, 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 बस.